नमस्कार. गोष्ट एका प्रेमाची. पुस्तक बदलण्यासाठी वाचनालयात जाण्यासाठी प्रिया घराच्या बाहेर पडली आणि काही अंतरावरूनच तिला मोटरसायकलवरून राजा येताना दिसला. तिचा चेहरा एकदम खुलला. राजा जसा थोडा जवळ येऊ लागला तसं त्याच्या मागे बसलेली सोनाली प्रियाला दिसली आणि प्रियाचा चेहरा एकदम पडला. तिच्या अगदी जवळ येऊन राजाने मोटरसायकल थांबवली. काय लायब्ररीत का? त्यानं हसत तिला विचारलं. हो, येतोस का? आपण काहीतरी वेड्यासारखा प्रश्न विचारला आहे हे प्रियाला तो प्रश्न विचारताच लक्षात आलं. आणि अगं, आम्ही पिक्चरला चाललोय, राजा अगदी सहज तिला म्हणाला. आणि त्यावर ओके बाय असं म्हणत प्रिया ताबडतोब चालायला लागली. मागून सोनाली आणि राजाचं हसणं तिला ऐकू आलं. जणू तिला चिडवत असल्यासारखं, निदान तिला तरी ते तसं वाटलं. राजा आणि प्रिया हे तर खरं तर अगदी बालपणापासून मित्रमैत्रिणी. एकाच कॉलनीत राहत असल्यामुळे त्यांच्या आयांचं एकमेकांकडे जाणं व्हायचं आणि लहान वयातही दोघंही आपल्या आयांबरोबर असायची. अगदी भातुकली खेळतानाच्या दिवसांपासून राजाला आपला नवराच मानला होता प्रियानं. राजाच्या मात्र मनात तसं काहीच नव्हतं. त्यामुळे तारुण्यात पदार्पण करताच जवळच्या कॉलनीत राहणारी सोनाली राजाला आवडली आणि देखणा हँडसम राजा सोनालीलाही आवडला. आपोआपच दोघांची जोडी जमली. ती जमलेली जोडी तोडून राजाची आपल्याबरोबर जोडी जमवणं हे आपल्या बापालाही जमणार नाही याची प्रियाला जाणीव होती. कारण राजा जेवढा हँडसम होता इतकी सोनालीही थोडीच तोंड होती. अगदी चित्रपटातली नायिकाच. सौंदर्यात अगदी लाखात एक असलेल्या सोनालीला शंभर किंवा हजारात एक असलेली प्रिया स्पर्धा देऊ शकणार नव्हती. आणि त्यामुळे प्रियाने तशी या स्पर्धेतून हार मानलीच होती. पण राजामध्ये गुंतलेल्या जीवामुळे त्या दोघांना एकत्र पाहिले की ती सैरभैरही होत होती. इकडे प्रियाच्या आईबाबांचं तिच्यासाठी स्थळं बघणं चालू होतं आणि राजाच्या बाबतीत आपलं मिशन इम्पॉसिबल आहे याची जाणीव असल्यामुळे प्रियानंही या वरसंशोधनाचा विरोध केला नव्हता.
आईबाबांचं.
असंच एके दिवशी देशपांडे गुरुजी काही स्थळांची यादी घेऊन प्रियाच्या घरी आले होते. आपल्या बॅगेतून त्यांनी काही मुलांचे फोटे फोटो बाहेर काढले. त्यातली प्रियाच्या आणि तिच्या घरच्या दृष्टीने योग्य स्थळांचा विचार करून ते त्यातले काही फोटो बाजूला ठेवत होते तर काही फोटो प्रियाच्या वडिलांसमोर ठेवत होते. स्वाभाविक मानवी वृत्तीनुसार प्रियाच्या वडिलांचं लक्ष वारंवार त्या बाजूला ठेवलेल्या फोटोकडेच जात होतं. त्यातील एका मुलानं त्यांचं लक्ष चांगलंच वेधून घेतलं. त्यांनी गुरुजींना त्या मुलाबद्दल चौकशी केली. आणि खरंतर तुमची नजर अगदी पारखी आहे. हा मुलगा खरंच खूप चांगला आहे. देवांश रानडे याचं नाव. पण सॉरी, प्रियासाठी इथं काम होईल असं वाटत नाही, गुरुजी प्रियाच्या वडिलांना म्हणाले.
का बरं? वडिलांनी विचारलं. अहो, फारच मोठी फॅमिली आहे. कुटुंबाचा फार मोठा व्यवसाय आहे. मुलगा तोच व्यवसाय पाहत आहे. अक्षरशः गडगंज संपत्ती आहे. अहो, म्हणजे त्यांना पण तितकेच तोलामोलाचे लोक लागणार. वडील म्हणाले. आणि तसं नाही, मंडळी खूपच चांगली आहेत. तशी त्यांची काही अपेक्षा नाही. त्यांना सून दिसायला मात्र अगदी लाखात एक असायला हवी आहे. आणि अहो, आपली प्रियाही काही कमी नाहीये. स्मार्ट आहे, चांगली शिकलेली आहे. गुरुजी, करा ना अहो इथे प्रयत्न. शेवटी देवाच्या मनात असेल तेच होईल. प्रियाच्या बाबांनी आपला आग्रह कायम ठेवला आणि देशपांडे गुरुजींनी दोन्ही बाजूंनी एक बैठक लगेच फोनवर ठरवून टाकली. आणि ठरल्या दिवशी कांद्यापोह्याचा कार्यक्रम झाला आणि अपेक्षेप्रमाणे मुलाकडच्यांकडून दुसऱ्या दिवशी नकार आला. प्रियाचा जीव राजामध्येच अडकलेला असल्याने तिला या नकाराचे फारसे काही वाटले नाही. तिचे आईबाबा मात्र इतकं मोठं आणि चांगलं स्थळ आपल्या हातून गेलं यामुळे बऱ्यापैकी नाराज झाले होते. आणि त्यानंतर साधारण चार पाचच महिने झाले असतील, राजा प्रधानांची पत्नी म्हणून, प्रधानांच्या घराची लाडकी सून म्हणून प्रियानं प्रधानांच्या घरात प्रवेश केला. लग्नाच्या दिवसभराच्या दगदगीने दमून राजा आणि प्रिया रात्री आपल्या खोलीत आले. आणि बिछान्यावर बसून प्रियाचा हात आपल्या हातात घेऊन राजा तिला म्हणाला, प्रिया, खूप खूप thanks. सोनालीचं आणि माझं खरं तर एकमेकांवर किती प्रेम होतं, पण तिने अचानक दगा दिला आणि मी मानसिकदृष्ट्या अगदी कोलमडून गेलो होतो. आईबाबांना काय करावं कळत नव्हतं. त्यावेळी तू धावून आलीस, माझा हात धरलास, माझ्याशी लग्न करास करण्यास तयार झालीस आणि त्यामुळे मी सावरू शकलो. नाहीतर त्यावेळच्या त्या मनस्थितीत मी अगदी आत्महत्याही करून मोकळा झालो असतो. खरंच खूप खूप thanks. असं म्हणून भावनाविवश झालेल्या त्या प्रियाच्या मांडीवर आपलं डोकं ठेवलं. तो इतका दमला होता की आपली क्षणात तो तसाच झोपी गेला. आणि त्यानंतर प्रिया मात्र पूर्ण जागी होती. ती आनंदीही होती आणि मनातील गिल्टमुळे थोडी डिस्टर्बही होती. तिला रानडेंकडून आलेल्या नकाराची संध्याकाळ आठवली. रानडे कुटुंबियांच्या अपेक्षा माहिती असल्याने हा नकार तसा अनपेक्षित होता. काही कल्पना डोक्यात येऊन प्रियानं देशपांडे गुरुजींना फोन लावला आणि देवांश रानडे यांच्यासाठी सोनालीचं स्थळ सुचवलं.
देशपांडे गुरुजींनी थक्कच झाले. आपल्याला नकार देणाऱ्या एका गंडगच कुटुंबाला दुसऱ्या एखाद्या मुलीचं स्थळ सुचवणं यासाठी मनाचा कमालीचा मोठेपणा लागतो या विचारानं प्रियानं अगदी त्यांनी अगदी तोंडभरून कौतुक केलं आणि फोन ठेवल्या ठेवल्या ते कामाला लागले. पुढील घडामोडी एकदम वेगाने घडल्या. रानडे कुटुंबियांना सुंदर देखणी सोनाली आवडून गेली. त्यांचा सोनालीचा होकार आला आणि राजा आणि त्यांचं कुटुंब मध्यमवर्गीय होतं. त्यामुळे बिचारी सोनालीही विचारात पडली. राजावरील आपलं प्रेमही आयुष्यभराचं वैभव या विचारांच्या कात्रीत ती सापडली आणि शेवटी प्रॅक्टिकल विचाराचा विजय झाला आणि राजाशी असलेला आपला संपर्क तोडून ती देवांशला होकार देऊन मोकळी झाली. दोन्हीकडच्या मंडळींना लग्न पार पाडण्याची घाई असल्याने आणि थांबण्याचेही काहीच कारण नसल्याने लग्नसोहळाही काही दिवसात संपन्न झाला. आणि सं साध्या सरळ सज्जन राजाने कसलाही विरोध केला नाही. तो स्वतः मात्र निराशेच्या गर्तेत सापडला. अर्थातच प्रिया त्याच्या मदतीला धावून गेली आणि तिच्यासोबत तोही लवकर स्वतःला सावरू थक शकला. प्रियाशी काही दिवसात लग्न करून तोही मोकळा झाला. आपल्या मांडीवर झोपलेल्या राजाच्या डोक्यावरून हात फिरवत प्रिया हे सर्व आठवत होती. रानडे कुटुंबियांसाठी सोनालीचं स्थळ प्रियाने सुचवलं आहे हे कुणालाही सांगणार नाही असं वचन तिनं देशपांडे गुरुजींकडून घेतलं होतं. काही त्यांना तिच्या मनाचा मोठेपणा वाटला होता. आणि आता हे वचन ते कधी मोडू नयेत इतकीच प्रार्थना प्रिया करत होती. असेच छान छान गोष्टी वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.